अजिंठा पोलीस स्टेशन हद्दीत एक ॲक्सिडेंटल डेथ दाखल झाली होती आणि सुरुवातीला तो सुसाईड असल्याचा संशय पोलिसांना होता. परंतु या गुन्ह्याच्या तपास केल्यानंतर पोलीस स्टेशनची टीमला असं समजलं की हा सुसाईड नसून हत्याचं प्रकरण आहे आणि याच्यामध्ये प्रेम प्रकरणामुळे ही हत्या झालेली आहे. जे आरोपी आहे ते त्यांच्या ज्या मुलीसोबत प्रेम प्रकरण होता त्यांची पुतण्यानी त्या मुलाला जेव्हा बघितला तेव्हा अचानक त्याच्यावर हल्ला केला दगडाने आणि त्याची मृत्यू झाल्यावर त्याला जवळ असलेल्या विहिरीत टाकून दिला होता. पोलिसांनी गोपनीय माहिती आणि टेक्निकल माहितीच्या आधारे तपास करून याचा छडा लावलेला आहे आणि याच्यामध्ये आरोपी अटक आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.